श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. काल दिवसभर पाऊस होता आणि त्याच्यामुळे आद्विकला बाहेर नेता नाही आलं मला. किंडरगार्टनमधून आल्यावरती तो बोर झालेला आणि थोडे व्हॅक्सिनमुळे हातही दुखत होता, त्यामुळे थोडा रडत होता. तर म्हटलं त्याला काहीतरी नवीन गेम दाखवावी. तर ही आम्ही घेऊ आधीच घेऊन ठेवलेली, पण त्याला काल दाखवली, तो खूप एन्जॉय केले त्याने. छान ह्याच्यामध्ये माइंड डेव्हलपमेंटसाठी खूप छान गोष्टी आहेत. डिफरंट शेप्स आहेत, कलर्स आहेत आणि ते लावता लावता कधी टाईम जातो कळतही नाही. आणि वेगवेगळे त्याच्या आवडीचे सगळे शेप्स होते, कार्टून्स होते. आणि तुम्ही पाहू शकता हे दुसऱ्या साईडला पण ना ओपन पेज आहे, म्हणजे क्लिअर पेज आहे, तर तिथे आपण ड्रॉइंग कलरिंग करू शकतो. आणि हे वेगवेगळे छोटे छोटे शेप्स आहेत, ते आपण लावू शकतो तिथे. तर छान असा वेळ गेला आमचा ह्यासोबत आणि कधी दोन तीन तास निघून गेले कळलंही नाही. तर ही छोटेसं असं नवीनचं खेळणं तुम्हाला दाखवू वाटलं मला.